नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजार भाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. बघूया कोणत्या महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात कापूस बाजारभाव सर्वाधिक मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे कापूस मार्केट शहरं जे आहे, मनवत असेल, तसेच हिंगोली असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा आपण कापूस बाजारभाव जाणून घेऊया. महाराष्ट्रात मनवत असेल, अमरावती असेल, या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून चांगला कापूस बाजारभाव मिळत आहे. 8200 8300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेला आहे. बघूया महाराष्ट्रातील आजचा सविस्तर कापूस बाजारभाव चर्चा करूया. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर कापूस बाजाराचे डेली अपडेट्स बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघूया महाराष्ट्रात आजचा कापूस बाजारभाव. सिंधी सेलू मार्केटमध्ये 690 क्विंटल आवक आलेली आहे. 7400 ते 8100 रुपयापर्यंत इथे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर जो आहे 74 ते 81 रुपये आपल्याला सिंधी सेलू या शहरामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट 4300 क्विंटल आवक आले. 7300 ते 8100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. सर्वात जास्त आवक महाराष्ट्रातील हिंगणघाट कापूस मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढील मार्केट आहे मनवत मार्केट. 2450 क्विंटल आवक आले. 7760 रुपये ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत या शहरामध्ये. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव 8000 रुपये मनवत शहरामध्ये. त्यानंतर पुढील बाजारभाव उमरेड 100 क्विंटल आवक आले. 7400 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 74 ते 78 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात उमरेड या ठिकाणी सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या शहरामध्ये. 94 क्विंटल आवक आले. 7800 ते 8200 रुपये प्रति क्विंटल उच्चांकी सर्वात जास्त आजचा सर्वात हाय रेट महाराष्ट्रात सर्वात जास्त कापूस रेट अमरावती शहरामध्ये 82 रुपये प्रति किलो आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार केला, मनवतमध्ये सुद्धा 8000च्या पार बऱ्याच वक्कल गेलेला आहे. 8100 8150पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरातील बाजारभाव सरासरी अंदाज आपण बघूया. अमरावती 8200, उमरेड 7800, मनवत 8000, हिंगणघाट 8000 रुपये प्रति क्विंटल. आवकचा विचार जर केला तर आज सर्वाधिक आवक आलेली आहे हिंगणघाट शहरामध्ये 4300, तर मनवतमध्ये वडवणी 7800, समुद्रपूर 7900, सावनेर 7400, घाटंजी 7900, उमरेड 7700, मनवत 7970, वरोरा 7800, खामगाव 7600, सिंधी सेलू 7965, वर्धा 8000, खामगाव 7600, काटोल 7600, वरोरा माडेली 7800, मनवत 7800, उमरेड 7700. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.